भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाच्या ऑडी कारनं 4 ते 5 गाड्यांना धडक दिल्यानंतर शिवसेनेच्या वतीनं भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना टार्गेट केलं जात आहे. सोशल मीडियावरून हिट अँड रनचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जात आहे. विरोधकही तुटून पडले आहेत. या प्रकरणी आज पोलिसांनी मोठा खुलासा केला आहे, पाहूया.
9 तारखेच्या रात्री 12:30 वाजताची घटना आहे. त्याच्यामध्ये जे फिर्यादी आहेत जितेंद्र सोनकांबळे हे ऑफिसचे कामकाज पूर्ण करून घरी निघाले होते. त्या अनुषंगाने मागून एका पांढऱ्या कलरच्या ऑडी गाडीने धडक दिली होती. त्याच्या अनुषंगाने ते गाडीची आम्ही चौकशी केल्यानंतर ती गाडी ही sanket bawankule यांच्या नावावर असल्याचे निष्पन्न झालेलं होतं. त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास केल्यानंतर आम्हाला ही माहिती मिळाली की त्याच्यामध्ये 3 लोक गाडीमध्ये होते. त्याच्यामध्ये ड्रायव्हर म्हणून अर्जुन हावरे, त्यानंतर sanket bawankule आणि रोनित चित्तमवार हे 3 त्याच्यामध्ये गाडीमध्ये होते. त्या अनुषंगाने आपण तिघांनाही काल इन्क्वायरीसाठी चौकशीसाठी बोलवलं होतं. त्यांची चौकशी केली आहे. त्याच्यामध्ये जो ड्रायव्हर आहे ड्रायव्हरला त्याच्यामध्ये अटक केलेली होती आणि त्यानंतर त्याला रात्री उशिरा आपण गुन्हा बेलेबल असल्यामुळे पोलिसांकडून बेल देण्यात आलेली आहे.
सर, ती संकेत गाडीत होता, कुठे बसला होता, कुठल्या सीटवर बसला होता, काय सर?
गाड्या ड्रायव्हर साईडच्या बाजूचे सीट आहे, फ्रंट साईडला बसलेला होता.
सर, हा अपघात झाल्यानंतर त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या चौकात लोकांनी त्यांना थांबवलं आणि त्यांच्यावर मारपीट झाला असं देखील माहिती.
असं झालेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आमची इन्क्वायरी सुरू आहे. गाडी अडवल्यानंतर त्या गाडीचा एक टायरसुद्धा पूर्ण ब्रस्ट झालेला आहे. त्याच्या अनुषंगाने आमचा पुढील इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
सर, नेमकी घटनाक्रम काय
सर, ह्या गाडीमध्ये तीन लोक जे होते ते कोण कुठे कुठे बसलेले होते? गाडी कोण पीस, कारण त्याच्यावर त्या केसचं मतलब बरेचसे तथ्य अवलंबित आहेत. कोण कुठे बसलं होतं?
याच्यामध्ये जो अर्जुन हावरे हा ड्रायव्हर सीटवरती होता, ड्रायव्हिंग करत होता. त्यानंतर sanket bawankule ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवरती फ्रंट सीटवर होता आणि बॅक साईडला रोनित होता. त्याच्यामध्ये ते कुठून येत होते त्या संदर्भात आपण CCTV footage हे करतो. ते एका ठिकाणी हॉटेलमधून जेवण करून निघाले होते आणि त्याच्या अनुषंगाने जेवण झाल्यानंतर घरी जात असताना हा अपघात झालेला आहे.
सर, ते मद्यपान करून होते मद्यपान करून.
ड्रायव्हर दारूच्या नशेत होता का?
याच्यामध्ये प्रायमरी जे नशेखाली होता ह्याच्या संदर्भात डॉक्टरनी पॉझिटिव्ह रिपोर्ट दिलेला आहे. त्यांचा ब्लड सॅम्पल पण आपण पाठवलेला आहे.
सर, कोणाकोणाचे ब्लड सॅम्पल याच्यामध्ये?
कोण कोण आहे सर? फक्त ड्रायव्हर?
तीन लोक होते, खूप 20 स्पेसिफिक कोणी कोणाचे सॅम्पल?
याच्यामध्ये जे आपल्याला रात्री जे दोघंजण मिळून आले, ज्यांना लोकांनी पकडलं होतं, काय मारहाण झालेली होती, त्या दोघांचं आपण मेडिकल केलं होतं. त्याच्या अनुषंगाने ते दोघांच्या मेडिकलमध्ये डॉक्टरांनी मद्यप्राशन केलं असल्याबाबत येस म्हणून अहवाल दिलेला आहे.
स्पीड 150ची होती अशी पण माहिती मिळत आहे.
स्पीडबाबत आपण आता RTO आणि ऑडीचे जे शोरूम इथं आहे त्यांना टेक्निशियनना बोलवून त्याची आपण पडताळणी करून घेत आहोत.
सर, गाडीमध्ये संकेत होता, इतर दोघांवर गुन्हे दाखल झाले, संकेतवर का गुन्हा दाखल झाला?
DCP बोलत आहे. हॅलो.
याच्यामध्ये एकावरतीच गुन्हा दाखल आहे, ड्रायव्हरवरती. रोनितवर सुद्धा गुन्हा दाखल नाही आहे किंवा संकेतवरती नाही आहे, पण आमचा त्याच्या संदर्भात तपास सुरू आहे आणि त्याच्या संदर्भात त्यांच्याकडे लायसन आहेत नाहीत, गाडी चालकाकडे कशी गेली या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे.
Sir, मद्यप्राशन करून किती जण होते, त्याची नावं काय, म्हणजे ते दोन जणांचे रिपोर्ट झाले.
sir, number प्लेट नाही आहे,
त्याच्यामध्ये अर्जुन हावरे आणि रोनित चित्तमवार हे दोघं जण होते.
नंबर प्लेट नाही आहे, नंबर प्लेट जाणीवपूर्वक गायब केल्या गेली अशी पण आरोप होता.
नाही, नंबर प्लेटच्या अनुषंगाने तर आपल्याला नंबर प्लेटसहित गाडी आपण सीज केलेली आहे आणि सध्या आपल्या ताब्यात आहे.
या सगळ्या याच्यात काय सांगता?
नाही, असं कोणताही राजकीय दबाव नाही आहे. जे आम्ही इन्क्वायरीच्या पद्धतीने कायदेशीर जी प्रक्रिया आहे आम्ही ती प्रक्रिया पूर्ण करत आहोत.
सर, इस मामले
तर काही CCTV delete केल्याचाही माहितीनुसार येत आहेत, काय वाटतं?
नाही, असं काही दिसलं नाही आम्हाला. CCTV footage तर आमच्या COCमध्ये किंवा प्रायव्हेट आम्ही सगळीकडून सर्च करत आहोत. त्या अनुषंगाने असं कुठं आम्हाला झालं नाही की CCTV footage कुठं डिलीट केलेलं आहे.
सर, ही गाडी नेमकी कुठनं निघाली होती, कुठे कुठे नेमक्या धडक लागलेली आहे, काय? एकाच ठिकाणी accident झाला का?
त्याच्यामध्ये ते सेंटर पॉईंट, हॉटेल सेंटर पॉईंटच्या चौकामध्ये ह्या accident घटना झालेली आहे आणि गाडी कुठून नेमकी निघालेली होती, ज्यांनी सांगितलं आरोपीच्या सांगण्यावरून हे आहे की आम्ही लाहोर या हॉटेलमध्ये जेवण केलं होतं, त्या अनुषंगाने आम्ही तपास करतो त्याच ठिकाणी केलं आहे की इतर कुठल्या ठिकाणी केलं आहे त्या अनुषंगाने करतो.
सर, संकेतला सोडून बाकीच्यांचं मेडिकल झालं, पण संकेतच का नाही करण्यात आलं?
ज्यावेळेस हे स्टार्टिंगला आपल्याला हे मिळाले पहाटं अर्ली मॉर्निंगला, ज्यावेळेस ते तहसीलच्या हद्दीमध्ये काही लोक त्यांना घेऊन गेले होते, त्या ठिकाणी मारहाण केले होते. त्यामुळे कोणताही आरोपी आपण तात्काळ जरी कुणी मिळालं, कुणी लोकांनी मारहाण करून आपल्याला ताब्यात देत असेल तर पहिलं आमचं काम आहे की मेडिकल करणं.
सर, ही मारहाण कुठल्या चौकात झाली?
सर, इस मामले में पॉलिटिकल
सर, ही जी मारहाण झाली कुठल्या चौकात झाली आणि या मारहाणीबद्दल दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये पण?
त्या अनुषंगाने तक्रार तर दाखल झालेली नाही आहे, पण आमचा इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे, त्यामध्ये आम्ही इन्व्हेस्टिगेशन करत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.